एकही मंत्रालय नाही आहे ज्या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकरांनी आपला त्या ठिकाणी खासदार म्हणून पूर्ण क्षमतेने काम करण्याचा प्रयत्न केला आता विधानमंडळात काय काम आहे मंत्रालयात काय काम आहे पण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मी ऊर्जा मंत्री असताना प्रताप पाटील चिखलीकरांनी मंत्रालयाचे सात मजले खालीवर करून आपल्या भागाच्या विकासाकरता अहोरात्र मेहनत केली आणि आताही जेव्हा जेव्हा मंत्रालय येतात खासदार आपल्या मंत्रालयात महाराष्ट्राच्या मंत्रालयात येऊन डेस्कवर देस, फिरून आपल्या नांदेड लोकसभेच्या कार्यकर्त्याकरता रात्रंदिवस काम करतात खरं तर महाराष्ट्रातला सर्वात जास्त फिरणारा खासदार म्हणून कुणाचा रेकॉर्ड हो होतो तो प्रतापराव पाटील चिखलीकरांचा होतो प्रताप पाटील चिखलीकरांना आपण जे मताचं कर्ज दिलं प्रताप पाटील चिखलीकरांनी आपलं मताचं कर्ज इमानदारीनं पाच वर्ष काम करून परत करण्याचा प्रयत्न केला माझा हवा नाही आहे की सारस बदललं असेल सारच बदललं पाच वर्षात काही बदलू शकत नाही दहा वर्षात काही बदलू शकत नाही पण प्रताप पाटील चिखलीकरांचा सकाळी सात पासून रात्री बारा वाजेचा प्रवास हा समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता झाला आहे आणि म्हणून असा खासदार जो कधीच त्या ठिकाणी समाजाला सोडू शकत नाही व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करतो त्या खासदाराकरता आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रचंड मेहनतीन त्याला साथ दिली पाहिजे खरंतर मोदीजीच्या नेतृत्वामध्ये मान्य पतापरावनी काम केलं आहे मी देवेंद्रजींचा आभार मानेल देवेंद्रजी खरं तर तुम्ही या मराठवाड्याला विदर्भाला आणि महाराष्ट्राला विकासाची संजीवनी दिली मी परवा बघितलं समृद्धी महामार्गाचे जनक म्हणून या महाराष्ट्रात देशात जे नाव कोरलं जाईल त्या देवेंद्रजीच्या नावानं समृद्धी महामार्ग आणि मराठवाड्याचा विकास कोरला जाईल आणि आता तर तुम्ही ठरवलं आहे समृद्धी महामार्गाला नांदेडला जोडण्याचं काम मान्य देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे इथं सरकार अजित पवारचं सरकार करणार आहे खरं तर नांदेडकडे नेहमीच लक्ष देण्याचं काम देवेंद्रजीनी केलं आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मला आठवतं हो देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मी ऊर्जा मंत्री होतो दोन हजार पाच पासून दोन हजार पंधरापर्यंत पंदर शोकराव सतरा लाख शेतकरी असे होते ज्याच्या शेतामध्ये लोकांनी विजे करता अर्ज केले होते पण त्या शेतकऱ्याला वीज कनेक्शन मिळालं नव्हतं सतरा लक्ष शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस सरकारनी केलं त्या काळामध्ये देवेंद्रजींनी केलं आणि आता मला त्यांनी सांगितलं त्यांनी तर आता तीन लक्ष रुपयाचा तुमच्या शेतातला पंप सूर्यावर चालणारा पंप उन्यावर चालणारा पंप सूर्यावर चालणारा पंप तीन लक्ष रुपयाचा पंप पंचवीस हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याकरता आठ लक्ष शेतकऱ्यांना देण्याकरता त्यांनी योजना जाहीर केली आहे आता मला हे माहिती आहे जेव्हा मी योजना सांगितली ना आठ लक्ष पंप मिळणार आहे तो पहिला डाका कोण मारणार आहे कोण मारणार आहे प्रताप पाटील आल्याबरोबर त्यांचं काम, काम सुरू होणार त्यांना योजना कळली की त्यांचं काम सुरू झालं त्यांचं कार्यालय सुरू होतं बंधू भगिनीं आपण मोदीजींना एक मत दिलं मोदीजीला एक मत आपण दिलं अशोकराव राजीव गांधींनी प्रधानमंत्री असताना म्हटलं होतं एक रुपया जर पाठवला फक्त एक रुपया जर पाठवला मी नांदेडला दिल्लीवरनं फक्त पंधरा पैसे पोहोचतात पंच्याऐंशी पैसे गायब होतात हे देवेंद्रजी मी नाही सांगितलं राजीव गांधींनी सांगितलं होतं पण मोदीजीला आपण एकमत दिलं मोदीजींनी दिल्लीतनं एक रुपया पाठवला नांदेडच्या देगलूरमध्ये एक रुपया पोहोचला मधा साऱ्या लोकांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे केंद्र बंद झाले मोदीजीला आपण एक मत दिलं देवेंद्रजी सांगतील पंचवीस कोटी लोकांची गरिबी घटली मोदीजीला एक मत दिलं या देशामध्ये एकही घोटाळा होऊ दिला नाही मोदीजीला एक मत दिलं ऐंशी कोटी लोकांना गरीब लोकांना अन्न देण्याचं काम आजही दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदीजींनी अन्न सुरक्षा अभियान रेशनच्या दुकानातनं गरीब माणसाला अन्न देण्याची गॅरंटी घेतली आता दोन हजार एकोणतीस पर्यंत पुन्हा लोकांना रेशनमधून अन्न मिळणार आहे ऐंशी कोटी लोकांना अन्न दिलं महाराष्ट्राच्या साडेसहा कोटी रुपयांना अन्न दिलं बावीस कोटी लोकांना आता प्रताप पाटील चिकलीकरांनी सांगितलं बावीस कोटी लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड बंधू भगिनी एक मत दिलं मोदीजींना खरंतर या ठिकाणी खूप सांगता येईल देवेंद्रजींना बोलायचं आहे मी त्यांचा जास्त वेळ घेणार नाही एक मत कुणाला तरी द्यायचं असतं कुणी तर निवडून येतं पण जेव्हा एक मत कर्ज म्हणून आपण स्वीकारतो मोदीजींनी विकासाची गॅरंटी आपली घेतली आहे मला पंचेचाळीस विषय मांडता येतील मोदीजींनी एक मत घेऊन आपल्याला या देशाला सुरक्षित करण्याचं काम केलं मी तुमच्या समोर एवढंच सांगणार आहे तुम्हाला सांगावं लागणार आहे तुम्हाला सांगावं लागणार आहे तुमच्याकडनं मला त्या ठिकाणी प्रतिसाद पाहिजे भारताला जगातला सर्वात श्रेष्ठ देश बनण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे दोन्ही हात वर सांगा कुणी घेतली आहे भारताला जगातला सर्वश्रेष्ठ भारत निर्माण करण्याची जबाबदारी कोणी घेतली आहे गरीब कल्याणाची जबाबदारी कोणी घेतली आहे मध्यमवर्गीय कल्याणाची गॅरंटी कोणी घेतली आहे युवकांना रोजगार देण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे स्त्री शक्तीचा सन्मान करण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे आणि बंधू भगिनीनो मोदीजी असे आहेत की सकाळी सात पासून रात्री एक वाजेपर्यंत आपल्या आयुष्याचा काळ या देशाच्या विकासाकरता दिला आहे आणि म्हणून विकासाचा संकल्प करणारे कोण विकासाचे संकल्प करणारे कोण पारदर्शक व्यवस्था निर्माण करणारे कोण जगामध्ये भारताची भूमिका मांडणारे कोण देशाला पाचव्या नंबरचा भारत करणारे कोण जनतेचा सन्मान करणारे कोण जनतेचा विश्वास संपादन कुणी केला मोदीजींनी केला बंधू बघिनीं खर तर आपण बघितलं असाल पाचशे सत्तावीस वर्षानंतर पाचशे सत्तावीस वर्षानंतर अयोध्येला प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना झाली बावीस जानेवारी आपण बघितला बावीस जानेवारी असा दिवस होता की पाचशे सत्तावीस वर्षानंतर भगवान प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना मोदीजींनी केली आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की सव्वीस एप्रिल ही ही देशाच्या विकासाकरता आहे विकसित भारताकरता आहे प्रतापराव चिखलीकरांचं एक मोदीजींचं मत आहे मोदीजींनी तुमची गॅरंटी घेतली आहे गरीब कल्याणाची गॅरंटी घेतली आहे आणि म्हणून माझी विनंती आहे सव्वीस तारखेला आपण सर्वांनी सव्वीस तारखेला सर्वांनी प्रताप पाटील चिखलीकर यांना एक मत देण्याकरता मी तुम्हाला एकच विनंती करायला आलो आहे सव्वीस तारखेला मतदान होणार आहे पण प्रत्येक गावातनं प्रत्येक बूथवरनं ऐंशी टक्के मतं प्रतापराव पाटील आणि मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारकरता आपण देण्याकरता घरोघरी जाणार आहे का दोन्ही हात वर करून सांगा जरा मला माहित आहे तुम्ही थकल्या जरा हात वर करा त्रास होतोय तुम्ही घरोघरी जाणार आहे का मोदीजींचा नमस्कार घरी घरी पोहोचवाल का आणि सव्वीस तारखेला एकूण मतदानाच्या ऐंशी टक्के मतं प्रताप पाटील चिखलीकरना आपण द्या माझा दावा आहे प्रताप पाटील चिखलीकर तुमच्या मताचं कर्ज घेऊन राज्यामध्ये देवेंद्रजीकडनं अशोक चव्हाणच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजीकडे जाऊन महाराष्ट्राच्या या सरकारकडनं आपल्या लोकसभेचा लोक विकास करण्याकरता आणि दिल्लीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारकडनं 55 वर्षी नहीं। कर काम जे कामं पंचावन्न वर्ष झाले नाही ते कामं पूर्ण करण्याकरता प्रताप पाटील चिखलेकर काम करतील एवढीच मी या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद धन्यवाद आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब